धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी अग्रेसर असलेले धनगर समाजाचे नेते डॉक्टर शशिकांत तरंगे यांनी आज धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. यावेळी तेर येथील धनगर समाजाचे, ओबीसी समाजाचे व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. पाहूया हा ग्राउंड रिपोर्ट.
विठ्ठल एकोट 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 एकोट. नमस्कार, मी रमाकांत लकडे. आज आमच्या समाजाचे नेते आदरणीय डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब यांचा अ, समाज बांधवांना भेटीचा दौरा असताना या भेटीमागचा उद्देश एवढाच आहे की सोळा तारखेला कोर्टाचा निर्णय जो काय असेल, सकारात्मक असेल तर त्याचं स्वागत, नकारात्मक असेल तर जो जो सरकार या सरकारने जो मराठा समाजाच्या बाबतीत निर्णय घेतला, मराठा समाजाच्या आनंदात आमचा समाज आ सहभागी आहे. परंतु मराठा समाजाला आरक्षण देत असताना जी समिती निर्माण केली, जी प्रक्रिया राबवली, तीच समिती आमच्या समाजाच्या बा निक आरक्षणाच्या बाबतीत जर जर राबवली असती तर सरकारचं आम्ही याच्यापेक्षा भारी पद्धतीने स्वागत केलं असतं. जर सोळा तारखेला हा निर्णय नाही झाला तर सर्व पक्षाचे आमचे नेते, कुठलाही पक्ष असला तरी देणं घेणं नाही, सर्व एकत्र येऊन मुंबई जाम तर मुंबई जाम, नाही राज्य बंद तर राज्य बंद, हा निर्णय जवळपास निश्चित होण्याच्या तयारीत आहे. आणि आमच्या लँड मेंढ्या मेंढ्या जर मुंबईत आल्या तर पुन्हा कुणालाही काहीही करण्याचं पर्याय नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
नमस्कार, मी सचिन देवकते, राष्ट्रीय समाज पक्ष तालुका अध्यक्ष धाराशिव. आज आमच्या समाजाचे नेते श्री डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब जो वेळोवेळी या स- धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मोठ्या आवाजामध्ये बुलंद करून एक मोठी चळवळ उभा करणारा लढवय्या नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनी आज तेर येथे सदिच्छा भेट दिली असता आम्ही सर्वच ओबीसी समाज बांधवच काही तर मराठा समाजाचे सुद्धा बांधव आहेत, त्या अशा लढवय्या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम आम्ही माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली करतो. आणि येणारा जो धनगर समाज आरक्षणाचा जो निकाल आहे तो सोळा तारखेला आहे. जर तो आमच्या बाजूनं नाही लागला तर आम्ही सर्व ओबीसी नेत्याच्या तसेच डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबई बंद केल्याशिवाय राहणार नाहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही डॉक्टर श शशिकांत तरंगे साहेबासारखे धनगर समाजाचे वाघ या विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी इथं ग्वाही देतो.
आज धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी आमच्या भगिनी सक्षिणीताई सलगर, ज्या महाराष्ट्राच्या धडाडीच्या नेत्या म्हणून परिचित आहेत, त्यांच्या सदिच्छा भेटीसाठी मी आज तेरमध्ये आलो होतो. आणि याच वेळी आमचे सगळे समाजबांधव, ओबीसी समाजबांधव यांनी आज या ठिकाणी माझं उत्स्फूर्त असं स्वागत केलं. त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या जो चाललेलं ओबीसी आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं धनगर समाजाचे तरुण काम करतायत. लवकरच धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो कोर्टामध्ये निकाल लागणार आहे ते एक दोन दिवसामध्ये त्या निकालाची घोषणा होईल. निकाल सकारात्मक आला धनगर समाज सरकारचं स्वागत करेल आणि जर निकाल धनगर समाजाच्या विरोधात आला तर मात्र या सरकारला धनगर समाज जशास तशा पद्धतीनं पाय उतार करायला भाग पाडेल अशा पद्धतीचं राज्यामधल्या समाज बांधवांचं वातावरण आहे. आणि त्याच पद्धतीची आजच्या या समाज बांधवांची सुद्धा मानसिकता आज तेरमधील संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील समाजाची आहे आणि त्यांना पाठबळ देणं ही माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याचं जबाबदारी म्हणून मी त्यांच्याशी आज सदिच्छा भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलो.